नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती जी जुलै 2013पासून जुलै 2023पासून सुरू आहे, त्या भरतीबद्दल काय काय स्टेप्स आलेत, आता तुम्हाला काय काय भरपूर गोष्टी नोटिफिकेशनच्याद्वारे DMA आपल्याला कळवतं, परंतु काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते त्याच्यावर आपण या लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आपण कट ऑफबद्दल पण जे तुमचे प्रश्न आहेत ना, कट ऑफ नाही सांगणार, पण कट ऑफबद्दल तुम्ही काय प्रिडिक्ट करू शकता याच्यावर पण आपण चर्चा करतोय. बेसिक तुमचे जे प्रश्न होते, मेरिट लिस्ट आली, आता पुढे काय आहे आणि जागा वाढ होणार का, हा सुद्धा तुमचा एक मुद्दा आहे, त्याच्यावर पण आपण पुढे चर्चा करणार आहोत. <clears throat> आता पहिलं मेरिट लिस्टवर आपण चर्चा करूया. ओके, मेरिट लिस्ट याच्यावर आपण चर्चा करू पहिल्यांदा. आता मेरिट लिस्ट आले, बरोबर. मेरिट लिस्टमध्ये काय झालेलं आहे की तुमचं नाव, त्याच्यानंतर पहिल्या पेपरला, दुसऱ्या पेपरला आणि नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क, असे तुम्हाला तीन वेगवेगळे मार्क आलेले आहेत. म्हणजे नॉर्मलायझेशन पण झालेलं आहे याच वेळेस. म्हणजे आपण जे तुम्ही मार्कलिस्ट जर बघितली तर ती रँक वाईजच आल्यासारखी झालेली आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा रँक पण समजून जातो आहे त्याच्यामध्ये. रँक प्रत्येकाला आपापला रँक समजला की कुठला रँक आहे, किती मार्क आहेत, आणि मेरिट लिस्टमध्ये नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुमची रँक तयार झालेली आहे. ओके, आता याच्यानंतर मेरिट लिस्ट आल्यानंतर पुढची स्टेप काय असते, असा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की DMAद्वारे एक नोटिफिकेशन येतं आणि प्रत्येक पदासाठी आणि प्रत्येक श्रेणीनुसार श्रेणीनिहाय काय केलं जातं, प्रत्येक श्रेणीनुसार अंतिम निवड यादी तयार केली जाते. म्हणजे तुम्ही कोणत्या गटामध्ये श्रेणी अ असेल, श्रेणी ब असेल, श्रेणी क असेल आणि वेगवेगळ्या संवर्गामध्ये अंतिम निवड यादी तयार केली जाते. आणि त्यासोबतच 5-5 जणांची प्रत्येक संवर्गामध्ये मेरिट लिस्टसुद्धा तयार केली जाते. वेटिंग लिस्ट आणि अंतिम निवड यादी अशा दोन प्रकारचा आपला तो प्रोग्राम असतो. त्याच्यानंतर तुम्हाला जे निवड झालेले विद्यार्थी आहेत अंतिम निवड यादीमध्ये, त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जातं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये लक्षात ठेवा, तुम्ही ज्या विभागात आहात, म्हणजे ज्या महसूल विभागातले रहिवासी आहात, महसूल विभागातले जे रहिवासी आहेत, म्हणजे आपले 6 महसूल विभाग असतात, त्या विभागाच्या मुख्यालयाच्या ठिकाणी जे विभागीय आयुक्त कार्यालय असतं, विभागीय आयुक्त कार्यालय जे असतं त्या ठिकाणी तुम्हाला काय केलं जातं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जातं. डेट कळते, ईमेलद्वारे आपल्याला सगळ्या गोष्टी कळवल्या जातात की कोणत्या दिवशी यायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कुठली लिस्ट तुम्हाला डॉक्युमेंटची घेऊन यायची आहे ते सुद्धा दिलेली असते. किती सेटमध्ये 2-3 कॉपीज घेऊन यायचे आहेत, काय काय घेऊन यायचं ते सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं असतं. उदाहरणार्थ एखादा मुलगा समजा लातूरचा असेल तर त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठे जावं लागेल? तर छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये. एखादा मुलगा जर यवतमाळचा असेल आणि त्याचं सिलेक्शन झालं तर त्याचं विभागीय आयुक्त कार्यालय कोणतं आहे? अमरावती आहे. या ठिकाणी त्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जावं लागेल. असं प्रत्येकाला तुम्हाला कुठं यायचं आहे याच्याबद्दल सगळं दिलेलं असतं तुमच्या नावासमोर आणि ती लिस्ट पण ईमेलवरती आपल्याला मिळून जाते. त्याच्यानंतर नियुक्ती आदेश, म्हणजे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की नियुक्ती आदेश येतात. ह्या नियुक्ती आदेशामध्ये काय असतं की या नियुक्ती आदेशामध्ये तुम्हाला कोणत्या नगर परिषदेमध्ये पोस्टिंग झालेली आहे, ती पोस्टिंग म्हणजे तुमची नियुक्ती आदेश. पोस्टिंग म्हणजेच आपलं नियुक्ती आदेश, नाव, तुमचं नाव असतं आणि तुमचं कोणत्या नगर परिषदेमध्ये पोस्टिंग झालेली आहे याचं त्याच्यामध्ये दिलेलं असतं. म्हणजे अशी पुढची तुमची स्टेप्स असणार आहेत. निवड यादी अंतिम होईल, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि तुम्हाला नियुक्ती आदेश मिळतील. याच 3 स्टेप नंतर तुम्ही रुजू होणार आहात. त्याच्यानंतर आता काही जणांचे प्रश्न होते की सर ते 45% जे प्रत्येक पेपरला पाहिजेत, 45% जे प्रत्येक पेपरला पाहिजेत, त्या 45%चं कसं, म्हणजे कोणते गुण धरले जाणार आहेत, पेपरला पडलेले गुण की नॉर्मलायझेशन नंतरचे गुण. तर लक्षात ठेवा, दोन्ही पेपरचे मिळून तुमचे प्रत्येक पेपरला काय केलं आहे, त्यांनी नॉर्मलायझेशन केलेलं आहे. नॉर्मलायझेशन नंतर ज्या तुमच्या पेपरमध्ये तुम्हाला नॉर्मलायझेशन नंतर जे मार्क आलेले असतील त्या गुणांना आपण काय केलेलं आहे, 45% धरलेलं आहे असं DMA आपल्या नोटिफिकेशनद्वारे सांगितलेलं आहे. म्हणजे कोणते गुण असतील, नॉर्मलायझेशन नंतर तुमच्या पेपरला आलेले गुण हे तुमच्या 45% जे क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे याच्यासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. आपली कंबाईनची रिव्हिजन बॅच आहे, जॉईन करू शकता. त्याच्यानंतर आणखी एक प्रश्न होता, तो म्हणजे ज्या जागा नगर परिषद कर्मचाऱ्यांसाठी राखीव आहेत, बरोबर, ज्या श्रेणी क मधील ज्या पोस्ट आहेत त्या नगर परिषद कर्मचाऱ्यांसाठी राखीव ठेवलेल्या आहेत, त्या नगर परिषद कर्मचाऱ्यांनी 45%चा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण केला नाही, बहुतांश कर्मचाऱ्यांनी पूर्ण करू शकलेले नाहीत, तर मग त्यांच्या जागा कुणाला देतील का, त्या तसाच रिकाम्या ठेवून देतात का? रिकाम्या ठेवल्या जात नाहीत. तर काय केलं जातं, मग ह्या नगर परिषद कर्मचाऱ्यांची जी चार्ट आहे जो कर श्रेणीचा, त्याच्यामध्ये त्या जागा ज्या संवर्गासाठी, समजा OBCसाठी काही जागा रिझर्व असतील तर जनरल कॅटेगरीमधले जनरल मेरिट लिस्टमध्ये म्हणजे नगर परिषद कर्मचारी नसतील असे जे जनरल स्टुडंट आहेत, जे इतर स्टुडंट आहेत त्या स्टुडंटमधील जे OBCचे मुलं असतील त्यांच्यासाठी या जागा कन्वर्ट केल्या जातात. मग याच्यामध्ये SCचा स्टुडंट म्हणजे सर्वसाधारण SCमधून इकडे येतो, STचा असेल तर सर्वसाधारण STमधून इकडे येतो. म्हणजे ह्या नगर परिषद संवर्गासाठी राखून ठेवलेल्या जागा त्या त्या संवर्गातील मुलांना डिस्ट्रीब्यूट केल्या जातात. ओके, आपली ही टेस्ट सिरीज आहे राज्यसेवेसाठीची, ॲपद्वारे तुम्हाला याच्यासाठी मिळू शकते. म्हणजे भरपूर विषयावाईज आहे, फुल लेंथ. आता 10 तारखेला ही होणार आहे. वाटलं तर तुम्ही जॉईन करा, स्वस्त पर मस्त आहे. त्याच्यानंतर कट ऑफबद्दल बघा, लक्षात ठेवा. कट ऑफबद्दल तुम्ही आता तुम्हाला एवढंच समजून येईल की जे रँक आहेत, रँक आणि एकूण जागा म्हणजे त्या त्या ह्याच्यातल्या एकूण जागा एवढ्याच तुम्हाला समजणार आहे. आताच आहे आपल्याला जी मेरिट लिस्ट आली आहे त्याच्यामध्ये संवर्ग आपला दिलेला नाही आहे. म्हणजे कोणत्या बाबा एखादा मुलगा OBCमधून आहे की EWSमधून आहे की ओपन आहे त्याचं, की ST आहे की SC आहे, NTCचा कुठला प्रकार आहे की SBC आहे, स्पोर्ट्स कोट्यातला आहे, कोणतंच त्याच्यामध्ये दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे एखाद्या विद्यार्थ्याचं वाटेल की माझं 130 रँक आला आहे आणि माझं होईल का नाही, इथं तुम्हाला सांगता येत नाही कोणत्याच, की तुम्हाला फक्त सुरुवातीच्या ओपनच्या जागा आणि त्याच्या अंतर्गत ओपनच्या जागा समजा 68 असतील तर त्याच्या 68च्या आत ज्याची रँक आहे, 68च्या वरती ज्याची रँक आहे 1 ते 68पर्यंत, त्याला आपण म्हणू शकतो की 100% तू बसणार आहेस. परंतु त्याच्यानंतरच्या ज्या जागा आहेत याच्यामध्ये तुम्ही कोणत्या संवर्गामधून येता तेही समजून येत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे श्रेणी अ, श्रेणी ब, श्रेणी क याच्यामध्ये सुद्धा फरक पडतो. म्हणजे एखादा मुलगा समजा OBCचा आहे आणि त्याची रँक आहे समजा 30 धरू आपण, 30 रँक आहे, परंतु इथं ब श्रेणीच्या किती जागा आहेत, जरी त्याची 30 रँक असली तरी त्याला ब श्रेणी मिळू शकते. एखादा STचा मुलगा असेल, त्याची रँक जरी 200 असेल आणि त्याच्यावरती एकही STचा मुलगा नाही, 200 रँक आली तरी त्या मुलाला काय मिळणार, अ श्रेणी मिळणार आहे. त्याच्यामुळं तुमची रँक किती आली आहे, कोणत्या संवर्गामध्ये आहात, त्याच्यामध्ये कुठल्या याच्यामध्ये आहात, की तुम्ही भूकंपग्रस्त आहात का, त्याच्यानंतर पूरग्रस्त आहात का, त्याच्यानंतर माजी सैनिक आहे, अपंग आहे. रँकवरती आत्ता जाऊ नका, अंतिम निवड यादीची वाट पहा आणि त्याच्यामध्येच प्रत्यक्ष आपल्याला समजून जाईल की नेमकं तुम्हाला कोणती श्रेणी मिळणार आहे, सिलेक्शन होणार की नाही. आता विचार करत बसू नका. आता ज्या परीक्षांचा अभ्यास करत असाल त्या परीक्षावरती फोकस ठेवा आणि आता रिझल्ट लागेल, त्याच्यानंतर अंतिम निवड यादी येईल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येईल, ज्याचं सिलेक्शन होणार आहे त्याला ह्या प्रोसेसमधून जायचंच आहे. तुम्हाला पोस्टिंग मिळणार पण आहे आणि त्या पोस्टिंगमध्ये तुम्हाला काम करायचं आहे. आता परीक्षा झाली त्याच्यावर चर्चा करत बसू नका. पुढचं जे काम आहे ते DMA करेल, चर्चा जे करायचं ते DMA करणार आहे, तुम्हाला काही करायचं नाही आहे. Okay, thank you.